केलेला आहे. गस सोसायटीच्या भरती प्रक्रियेबाबत काय सांगाल?
जळगाव जिल्हा सरकारी नोकरांची सहकारी पतपेढी जळगाव या म्हणजे गस पतपेढी या संस्थेची नोकर भरतीच्या संदर्भात आमदार महोदयांनी एक पत्र दिलं होतं. नामांकित एजन्सीमार्फत सदरची नोकर भरती प्रक्रिया करावी आणि त्यानुसार मग काही मुद्दे उपस्थित केले होते. ते मुद्दे याप्रमाणे आहेत की जे भरती प्रक्रियाबाबतचा प्रस्ताव दाखल करतेवेळी संस्थेची सभासद संख्या व आज अखेरची सभासद संख्या यांची नक्की आणि निश्चित काय माहिती आहे ती सादर करायची आहे. दुसरं, सेवानिवृत्त अधिकारी आणि कर्मचारी यांचे सभासद जे आहेत ते मान्य न्यायालय व शासन निर्णयाप्रमाणे त्यांचं सभासदत्व कमी करण्यात येणार आहे. ते निश्चित किती सभासद कमी होणार आहेत या संदर्भातली निश्चित आकडेवारी किंवा माहिती त्यांनी सादर करायची आहे. आणि संस्थेच्या संचालक मंडळाने विभागीय अधिकारी पद हे सेवानिवृत्तीनुसार विभक्त होईल असा ठराव पारित केलेला आहे. हे असा ठराव केलेला आहे का, केला असेल तर कधी केलेला आहे त्याची माहिती सादर करायची. त्याच्यानंतर आज रोजी संस्थेची सभासद संख्या पाहता संस्थेत नोकर भरती करणे आवश्यक असल्याबाबत माहिती सादर करायची आहे त्यांना. म्हणजे रिक्त पद, कामकाजाचं स्वरूप, वसुलीची स्थिती या सगळ्या बाबी पाहू. दुसरं, सदर भरती प्रक्रिया निष्पक्षपातीपणे व भ्रष्टाचारमुक्त होण्यासाठी संस्थेने काय उपाययोजना आखल्या आहेत याबाबतची ठोस माहिती सादर करायची आहे. आणि तशी ही भरती प्रक्रिया नामांकित एजन्सीमार्फत राबवण्याबाबतची कार्यवाही करण्यात यावी. या सर्व मुद्द्यांचा कंप्लायन्स होईपर्यंत सदरची भरती प्रक्रिया स्थगित करण्याबाबतचं आज मी पत्र दिलेलं आहे.
सर, गस सोसायटीच्या भरती प्रक्रिया संदर्भात कायमच वाद झालेला आहे. या अगोदर देखील भरती प्रक्रिया झालेली आहे, तर त्यांच्या जवळील असलेल्या नातेवाईकांनीच नातेवाईकांनाच त्या ठिकाणी घेण्यात आलं असा देखील आरोप केला जातोय. आपण कसं बघता त्याकडे?
नाही, त्याची त्या आरोपाची स्पष्टता माझ्याकडे नसल्यामुळे मी त्याच्यावर काही भाष्य करू इच्छित नाही.
या संदर्भात आता पत्र काय दिलंय नेमकं तुम्ही?
हेच पत्र दिलंय. हे जे मगाशी मुद्दे वाचून दाखवले त्या मुद्द्यांचा कंप्लायन्स होईपर्यंत स्थगित करण्यात येते.
सर, आता काही वेळापूर्वी तुम्ही आमदार साहेबांना तुम्ही सांगितलं की याला आर बी आयचे नियम लागू नाहीत पतसंस्थांना, असं काही आहे का? भरती करताना नियम लागू नाही आर बी आयचे?
दोन गोष्टी आहेत. नागरी सहकारी बँका आणि नागरी सहकारी पतसंस्था किंवा पगारदार सहकारी पतसंस्था यामध्ये बेसिक फरक असा आहे की जी पतसंस्था जी असते ती सहकार कायद्यानुसार नोंदणीकृत असते. नागरी बँक जी असते ती सहकार कायद्यानुसार पण नोंदणी असते आणि रिझर्व्ह बँकेचा बँकिंग रेग्युलेशन ॲक्टनुसार पण नोंदणी असते. मग त्याच्यावर दुहेरी नियंत्रण असतं. बँकिंग रेग्युलेशन ॲक्टनुसार आर बी आयचं नियंत्रण असतं आणि प्लस सहकार कायद्याचं नियंत्रण, हा त्याच्यातला फरक आहे.
पण मग सहकार कायद्यानुसार ही भरती प्रक्रिया पारदर्शक व्हायला पाहिजे असं काही निकष नाही का त्या संदर्भामध्ये काही?
आहेत नाही निकष.
मग हे तोंडी का घेतल्या जातात परीक्षा? ह्या कुठलाही ऑनलाईन भरती न करता का?
प्रत्येक संस्थेच्या पोटनियमामध्ये भरती प्रक्रिया करण्याबाबत किंवा कर्मचारी सेवा भरती करण्याबाबत एक कमिटी स्थापन केली असते. त्या कमिटीला काही विशेष अधिकार दिलेले असतात.
पण ती कमिटी जर बेकायदेशीर काम करत असेल तर अशा वेळेला तुम्ही काय केलं पाहिजे? म्हणजे तुमची भूमिका असली पाहिजे.
जर त्यांनी बेकायदेशीर काम केलं असेल आणि ते प्रूव्ह झालं असेल तर त्यांच्यावर कार्यवाही होऊ शकते किंवा स्थगित होऊ शकते सगळी प्रक्रिया, रद्द तर होऊ शकते.
कारण हे प्रकरण खरं तर तुम्ही पुढे आणलं पाहिजे, तुम्हीच हे होऊ द्यायला नाही पाहिजे अशा पद्धतीची भरती प्रक्रिया जर त्यामध्ये उणीवा आहेत, आक्षेप आहेत.
ज्या मुद्द्यांचे प्रश्न जे मुद्दे अनुत्तरित होते त्याची माहिती आपण मागवलेली आहे. ते मुद्दे जर स्पष्ट होत नसतील तर ते रद्द होईल.
ठीक, आता ही भरती प्रक्रिया तार तूर्त रद्द झाली असं म्हणायचं?
रद्द नाही, स्थगित.
स्थगित. कधीपर्यंत?
जोपर्यंत हा कंप्लायन्स ते करत नाही तोपर्यंत जे मागवलेल्या मुद्द्यांची माहिती.